नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. तुम्हाला मी आज एका व्हिडिओ गेमची खूप इंटरेस्टिंग गोष्ट सांगणार आहे आणि ती गोष्ट महाराष्ट्राने अत्यंत सजगपणे समजून घ्यायला हवी, कारण मी ज्या कुर्डवाडी रोडवरती आहे, टेंभुर्णी पुढेच आहे, पलीकडे बार्शी आहे, तसं गाव हे व्या व्यापार उद्यमाचं गाव आहे. कारण कुर्डवाडीचं जे रेल्वे जंक्शन आहे ते पश्चिम महाराष्ट्रातलं एका महत्त्वाचं जंक्शन म्हणून ते ओळखलं जातं आणि आजूबाजूला चांगला व्यापार आहे इथे, जनावरांचा बाजार पण चांगला आहे आजूबाजूच्या गावामध्ये. तर त्या कुर्डुवाडी गावामध्ये या व्हिडिओ गेममुळं काय काय घडलं आहे ते आज महाराष्ट्राने समजून घेतलं की मग तुमच्या आजूबाजूला अशा किती गोष्टी घडत आहेत आणि आपण याला खरोखर पायबंद लावू शकतो का. कारण मी जेव्हा नागपूरचं हिवाळी अधिवेशन कव्हर करत होतो तेव्हा ह्या गेमिंग संदर्भामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी एक प्रपोजल कायदा स्वरूपात आणलं होतं. त्यावेळेला त्यांची पण मुलाखत सभागृहातली आणि श्री देवे पृथ्वीराज चव्हाण जे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत त्यांची पण मी मुलाखत केली होती आणि ती उपलब्ध आहे यूट्यूबवरती, ती जरूर बघा, कारण तेव्हा त्यांनी ह्याबद्दलची चिंता व्यक्त केली होती. पण आधी आपण हा गेम समजून घेऊ. तो मित्रा, तुझं नाव काय पूर्ण?
बालाजी विष्णू खरे.
बालाजीराव, आधी हे गेम सांगा बरं मला, काय हा काय खेळ आहे ते जरा खेळून दाखवा मला.
असं नाही खेळता येते आता.
हां सांगा, हे सांगा ना, हे कसा खेळ खेळायचा?
ही जी पिवळ्या अक्षरात दिसतंय का ती आपण पॉईंट टाकून बॅलन्स लावले म्हणजे पैसे लावलेला आहे इथं.
हां, ह्या खेळाचं नाव काय?
खेळाचं फन रुलेट चक्री, फन रुलेट चक्री, रुलेट चक्री.
काय काय? फन, बरं, हां, फन रुलेट चक्री आहे. हां, आता काय करायचं या चक्रीमध्ये?
ही काही चक्रीमध्ये बॅलन्स ते टाकतात एजंट लोक.
हां
मग आपण इथं ह्याच्यावर पैसे लावायचे, ह्या आकड्यावर.
हां
हे पिवळं जे दिसतं ते मी लावलेलं आहे आकडा. आता ह्याच्यात जर ती आकडा आला तर आपल्याला पैसे येतात, जर नाही आकडा आला तर येत नाही पैसे.
हां अच्छा अच्छा, हे थोडक्यात कस कसिनोसारखं दिसतंय मला. म्हणजे हे र चक्र फिरवायचं, तो जर आकडा आला तर आपल्याला पैसे मिळाले, बरोबर?
हां, फिरवायचं. हां, आपल्याला पैसे मिळाले. हां
पण त्यासाठी आपण बँकेच्या अकाउंटवरून त्यांच्या अकाउंटवर पैसे टाकावे लागतील, बरोबर?
हां, टाकावं लागते.
बरोबर आहे की नाही?
बरोबर. हां,
आपण आपल्या अकाउंटवरून त्यांच्या अकाउंटवर टाकायचं.
त्यांच्या हां,
आता हा पुन्हा एकदा ती चक्री फिरवा बरं.
फिरतो. एक मिनिट चालेल फिरताय.
हां
चौतीस सेकंद.
बरं, तर हे जे एजंट आहेत ह्याचे ते आपल्या आजूबाजूलाच आहेत का?
हां हां, इथं कोरवाडीतच आहे.
शेजारी.
हां, कोरवाडी.
ते एजंटाच्या अकाउंटवर तुम्ही टाकायचे, ते एजंट मग पुढं पाठवत असणार.
एजंट आता काय ते पुढली कल्पना नाही, पण माझ्या खात खात्यावरनं एजंटच्या खात्यावर सोडले सगळं.
अच्छा,
R T G S transfer, पुन्हा फोनपेवरनं
R T G S,
R T G S मारले, पुन्हा फोनपेवरनं सोडले ते कॅश काय दिला आहे काय.
हां हां ठीक. मग तुम्ही जरा इकडे या बरं, उलटू इकडं उलटून या, उठून या इकडे. हे चक्री सुरू झालं बघा, हे चक्री, हे आता चक्र फिरायला लागलं आहे की नाही? त्यावर ते डायमंड पण आहे. हां, मग हे डायमंड लागल्यावर काय होणार? बसा,
डायमंड म्हणजे
हे डायमंड दिसायला की मला. आता तुम्ही अलीकडे आहे थोडंसं, हे अलीकडे.
आता तुमचं नाव सांगा मला पूर्ण.
सारिका विठ्ठल खारे.
सारिकाताई, हे कोण आहेत?
हां, दीर आहे बारका.
बर. आणि तुमच्या कुटुंबात किती सदस्य आहेत?
सगळे नऊ जण आहेत.
नऊ जण.
हां
दोन धीर.
हां, दोन दीर आणि आमचं मालक एक.
हां. मला काय करते?
शेती करतोय आम्ही, कामाला जातोय रोज.
बर. मु हां, रोजानं किती रोजगार चालू आहे बायाला आता?
हां, तर किती अडीचशे रुपये, गड्याला सहाशे रुपये.
गड्याला सहाशे रुपये गड्याला, बाईला अडीचशे रुपये.
हम्म, हम्म.
आणि आपल्याला शेती किती होती?
आम्हाला बारा एकर शेती होती.
होते.
हम्म.
बर. आणि मुलं तुमची काय करतात?
मुलं एक कामाला जाते फिटिंगच्या, बारावीची बोर्डाची परीक्षा दिली, आता फिटिंगच्या कामाला जाते आणि एक बारावीला आहे आता.
हां हां. आणि ह्या आजीबाई कोण आहेत?
सासूबाई आहे.
तुमचे सासूबाई आहेत.
हां,
आणि तुम्ही, तुमचं माहेर
इथलंच आहे लवचं.
लवळचं.
हम्म.
दिराचं शिक्षण काय झालं ह्या?
आठवी.
आठवे.
हम्म.
आणि तुमच्या मालकाचं?
त्यांचं काय पाचवी झालं असेल.
पाचवे. आणि दुसऱ्या दिराचं?
दुसऱ्या दिराचं नववी.
नववे.
हम्म.
हां, हे जरा पकडा. आता हा जो माझा मित्र आहे, मला काही त्याला अवमानित अपमानित करायचं नाही आहे. हे ह्युमन सायकोलॉजीशी जे खेळून ह्या मुलाकडनं त्यांना ह्याला फशी पाडून ह्या चक्रीला किती पैसे ह्या मुलाचे गेले असतील असं वाटतं, कारण त्यांनी फॅमिली बॅकग्राऊंड सगळं सांगितलं तुम्हाला. इमॅजिन करा बरं, एक काही सेकंद मी तुम्हाला वेळ देतो, काही सेकंदाचा वेळ आपण घ्या. आणि आता तुम्ही तुमच्या गावाचं पूर्ण नाव सांगा बरं शेंडे सरकार,
कुर्डुवाडी.
प्रॉपर ना?
हा, हे गाव कुर- कुर्डुवाडी आहे.
हां, मला आता आकडा सांगू नका तुम्ही, पण साधारणपणे हे बघा, ह्या खेळामध्ये आकडा नंतर सांगू आपण महाराज, ह्या वर पकडा, ह्या खेळामध्ये तुमच्या गावातले किती लोक त्या खेळात आहेत, चक्री खेळात?
जवळजवळ ह्या गावातले सातशे ते आठशे तरुण.
तरुण ना, बरोबर ना?
हम्म, शंभर टक्के.
राईट. आता ह्या सातशे ते आठशे तरुणांची ह्या सातशे ते आठशे तरुणांची कहाणी मी तुम्हाला सांगणार आहे. अत्यंत धक्कादायक कहाणी आहे. पण आता मी तुम्हाला आकडा सांगतो. काही वेळ तुम्हाला तर दिला होता की नाही, की तुम्ही विचार करा की ह्या अशा कुटुंबातल्या सदस्यांचे पैसे किती गेले असेल. मित्रा जरा सांग बरं, तुझे पैसे किती गेले?
माझे बँकेत ना अठ्ठ्याहत्तर लाख रुपये गेले ते आणि असे कॅश स्वरूपात पाच सात लाख रुपये ते गेले.
म्हणजे अठ्ठ्याहत्तर अधिक पाच किती होते?
हां, अठ्ठ्याहत्तर
किती?
अठ्ठ्याहत्तर न पाच त्र्याऐंशी लाख.
त्र्याऐंशी लाख रुपये गेले.
त्र्याऐंशी लाख.
हां, त्यासाठी आपण किती एकर रान विकलं मित्रा?
साडेतीन एकर.
साडेतीन एकर. काय भावाने रान विकलं?
पंचवीस लाख. कॅनेल होता ना रानात गेलेला.
कॅनलचं रान विकलं पंचवीस लाख रुपये एकरनं.
पंचवीस लाख रुपये.
हां,
हां, पंचवीस लाख रुपये एकर निघाले.
किती वर्षापासून तू खेळत होता?
दोन वर्षापासून खेळत होतो.
दोन वर्षापासून.
आम्हाला काय कल्पनाच नाही ना.
थांबा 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 थांबा, मी एक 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 टप्प्या टप्प्याने बोलू आपण. दोन वर्षापासून तू खेळत होता. माय, आपला ना तू काय करलाय कधी बघितलं नाही का?
पोरगी आहे ती. लोक आहे.
लिओक लिओक काय करते बघितलं नाही?
नाही, मग आम्हाला माहितीच नाही ती क- गावात येतच नव्हतं लवकर, आम्ही झोपल्यावर यायचे, मला माहित नाही.
आणि किती तास मोबाईल खेळायचा?
कोण मला माहीत नाही.
तुझी तब्येत बरी आहे का? काय आजार? तर ही जी कहाणी आहे ही महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बघायला पाहिजे आणि तातडीनं तुम्हाला ह्याच्यात काही करता आलं ना, ह्या व्हिडिओ गेमच्या पायी जो महाराष्ट्र अक्षरशः बर्बाद व्हायला लागला आहे, तर ते जरा तुम्ही समजून घेतलं पाहिजे. तर आपला धीर हे चक्री खेळतोय मोबाईलवर हे लक्षात येत नव्हतं.
आम्हाला माहिती नव्हतं ना काय करतात मोबाईलवर हे विचारायला भोळीच आहे ती हे.
हम्म
म्हणजे असं काय करतोय तर हाय गावात गेलाय, इकडे गेलाय, तिकडे गेलाय, आल्यावर पण जेवलाय नाही, लग्न झालं नाही त्याच्यामुळं काय आम्ही विषयच घेतला नाही ना.
हम्म
म्हणजे आलं तरी जेवला का, खाल्लं का, पिल्लं का असं विचारायचं, भावानंच विचारायचं जेवला का, तर आलं जेवण केलं, काय करतोय आम्हाला काय माहिती आता हे मोबाईल.
हम्म सतत मोबाईलमध्ये.
हम्म हम्म
हां, मग आता काय करायचं?
आता काय करायचं, आता विषयच राहिला नाही ना, राहायचाच. अवघड झालंय सगळं. ही लेकरं आहे ती लेकरं, आम्ही कामाला जातोय, कामाला जाऊन खातोय.
आता लेकराचं काय होणार?
आता कामाला जाऊन तर खाल्ल्याशिवाय पर्याय नाही ना आम्हाला.
ह्याच्या सो कॉल्ड क्रिकेटच्या मॅचेस आपल्याकडे सुरू आहेत ना, मला ते शेंडीने लक्षात आणून दिलं. त्या प्रत्येक क्रिकेट मॅच नंतर आणि यूट्यूबच्या अनेक व्हिडिओमध्ये सुद्धा ह्या अशा पद्धतीच्या जुगाराच्या सवय लावणाऱ्या जाहिराती आपल्याकडे सतत त्याचा मारा सुरू आहे. ते थांबायला पाहिजे. हे फार भयंकर आहे. ती जी आकडा त्यांनी सांगितला ना सातशे आठशे लोकांचा, मी खूप दिवसापासून याच्यावरती बघत होतो. त्याही तरुण मुलाशी मी बोललो होतो, मी थांबलो होतो की प्रत्यक्षात त्याच्याशी मी जेव्हा जाऊन भेटेन आणि बोलेन तेव्हा मी सांगेन, पण मित्रा तू किती वेळ खेळत होतास हे सगळं?
पैसे पहिल्यांदा हरल्यानंतर मी थांबतच नव्हतो. येतील गेलेलं आपले येतील, गेलेलं आपले येतील, कवर होतील म्हणून सारखं खेळतच राहायचं. एजंट लोक म्हणायचे आता थोड्या वेळानं आकडा बसेल, तुझं गेलेलं कवर होतील, ज्या तुझ्या अमाऊंट पहिली की आज दिवसभर गेली तेवढी कवर होईल.
हम्म. हम्म. मग तू दिवसात किती वेळ मोबाईल खेळायचास?
दिवसात तरी दोन तीन तास तर खेळत होतो
रोज?
कवर होण्यासाठी. आपले पहिले गेलेलं कवर हो, पण काही कवर झालं नाही.
हम्म.
आता तू पोलिसात तक्रार दाखल केली.
पोलिसात तक्रार.
रडू नका, रडून एकतर ज्या आता
नाही पण काय तर आम्हाला न्यायला न्याय मिळायला पाहिजे ना. असं थोडंच आम्हाला रडून आणि काय करून येणार आहे का पर्याय? ह्याला काहीतरी तुम्ही साहेब काढल्याशिवाय काय
नाही. बघा, मी पर्याय काढणं, मी फक्त महाराष्ट्रासमोर हे नीट मांडतोय. जर महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ह्याच्या ह्या प्रकरणामध्ये नीट लक्ष घातलं, किती जणांना अटक केली आतापर्यंत?
चौ चार जणांना केले, चौघांना.
मला असं पण कळलं की ज्या पद्धतीनं पोलिसांनी तपास करणं अपेक्षित आहे तो खरोखर झालाय का? मी जरा सोलापूरचे जिल्हा पोलीस अधीक्षक माझे मित्रच आहेत, मी त्यांना फोन करून विचारणार आहे श्री अतुल कुलकर्णी यांना की ह्या प्रकरणात नेमकं काय झालेलं आहे ते आपण विचारूया. पण पहिल्यांदा तू जेव्हा खेळलास, किती वर्षापूर्वीची गोष्ट आहे?
दोन वर्षापासून खेळत होतो
दोन वर्ष सलग.
सलग. म्हणजे हे पैसे जमणे झाल्यापासून जास्त वेळ खेळत होतो. आधी कुठं दुधाची पगार फेकार झाली ती गेलं की मग पुन्हा दहा दिवसाला पगार आमच्या दुधाचे होतेत ना, मग दहा दिवस ती
हम्म हम्म किती तुझं रोजचं दुधाचं होतं?
दुधाचे पैसे दोन अडीच हजार दिवसाला होत होत.
रोज? आणि ते सगळे त्यात जायचे.
हां, रोज त्यातच जायचं.
हे दोन वर्ष चाललं.
हो, दोन वर्ष चालले. पण आता जमण्याचे पैसे या वर्षात आलतं ना, गेल्या वर्षी मार्चमध्ये जमीन घराशेजारी दुसरी घ्यायची होती विकायला.
का जमीन विकली साडेतीन एकर? मग आता तेरा एकर मधली ही साडेतीन तुझ्या वाट्याची विकली का सगळी जमीन गेली आता? हां,
आमच्या पण वाट्याची गेली ना साहेब.
हम्म. तरीही हे आठ दिवस झोपत नव्हते की हा प्रकार उघड झाल्यानंतर हा काहीतरी जीवाचं बरं वाईट करून.
हां, जीवाचं बरं वाईट करून घेतेल बाबा, परत काय पर्याय राहायचं आपल्याकडं, काहीच व्हायचं नाही. मग काय गेल्यावर माणूस एकदा म्हणतो का परत? असं वाटलं ना आम्हाला, राहू द्या मग जाऊ द्या, काय करायचंय, कुठं नको पोलिसात जायला, आपल्याला नको काय सुद्धा, राहू द्या आपण काम करून खावा, आता काय करायचं मग एवढं गेले तरी पण.
आणि मला काही ह्यांची ह्यांची कोणीतरी टिंगल टवाळी करावी असाही माझा हेतू नाही आहे. ही जी मानसिकता आहे ना, जसं ग्लोबलायझेशनमधून काही गोष्टी ह्या सतत हॅम्पर होत गेल्या आणि लोकांना गरज नसताना सुद्धा लोक जे खरेदी करतात त्याला एक वेगळ्या प्रकारची नशा येतो. आणि तुमच्या प्रत्येकाच्या कुटुंबातले असे सदस्य तुम्ही बघा, तुमच्या आजूबाजूला असतात, आपण त्यांना रोखण्याचा प्रयत्न करतो पण ते होत नाही. ते विशिष्ट अशा पद्धतीच्या मॉलमध्ये जातात, गरज नसणाऱ्या वस्तू विकत घेतात आणि ती एक सायकॉलॉजी तयार होते. तसं एक गोष्ट तुमच्यावरती हॅमर होते त्या चक्रीची. आणि असे मित्र किती खेळ आहेत सध्या या मोबाईलमध्ये?
ह्याच्यात ते एका ह्याच्यात आहेत दहा अकरा गेम आहेत त्याच्यात, दहा अकरा गेम आहेत.
दहा अकरा. तू ज्या गावातला आहेस लवळमधला, त्या गावातले किती तरुण मुलं अशात फसलीत
हां, आमच्या लवळमधले पन्नास ते साठ मुलं काय फसलेत की
आणि प्रत्येकाचे पैसे किती आहेत?
प्रत्येकाचे पंधरा वीस पंधरा वीस लाख रुपये.
लाख रुपये.
माझ्यासारखीच लय जणांची परिस्थिती झाली असं, रान लिहून दे, कुठं काय करून दे.
मुख्यमंत्री महोदय, तुम्ही ऐकताय काय? कारण तुमच्याकडे गृहविभाग पण आहे.
पण मग कोणी आत्महत्या केली ह्याच्यातनं?
आत्महत्या नाही, पण कामाला दुसरीकडे गेले, असे साल धरले दुसरीकडे जाऊन.
स्वतःचं हे सोडून किती मुलं आहेत अशी की ज्यांनी दुसरीकडे जाऊन साल धरले?
जवळमधले पाच सहा जण आहेत की बाहेर गेले ते.
आणि तरीही त्या गावातल्या अनेकांना असं वाटतं की आपली एक इभ्रत आहे, त्या इभ्रतीमुळं आपण आता समाजामध्ये पुढे येऊन कसं बोलायचं. आता झालंय तर खरं, पण मी आता शेंडे यांच्याकडनं काही गोष्टी समजून घेणार आहे. तर ही जी कहाणी आहे ही कहाणी इथे संपत नाही, ही कहाणी इथे सुरू होते. कारण एक पोलीस केस दाखल झालेली आहे आणि या प्रकरणामध्ये चार ते पाच लोकांना अरेस्ट झालेली आहे. आता मला कोणाचं नाव घ्यायचं नाही कारण ते काही कुटुंब पुढे आलेलं नाही, पण जरा शेंडे मला जरा कहाण्या सांगा बरं. एक कंडक्टर आहे. हां
त्यांना विचारलं आता.
हां नाही नाही आपण नाव घेत नाही कोणाचं.
काही लोकांनी यात काही कुटुंबाचं इतकं वाईट झालेलं आहे, आत्महत्यासुद्धा लय जणांनी प्रयत्न केला आत्महत्या करायचा.
एका मुलाचं सांगितलं ना तुम्ही मला.
मग एका मुलाने रेल्वेखाली आत्महत्या करायचा प्रयत्न केला, त्याचे पाय अक्षरशः दोन्ही पाय ऑलरेडी गेलेले आहेत त्याचे, आता तो घरी बसून आहे.
हां, ही ह्याच खेळात ना
ह्याच खेळातून त्याचे पैसे गेल्यामुळे तसं झालेलं आहे. पण आता ते सांगायला पुढे येत नाहीत, बदनामी होईल म्हणून.
अशी कुर्डवाडीतली किती लोक असतील?
कुर्डवाडीतले अनेक कुटुंब यामुळे उद्ध्वस्त झालेले आहेत, भरपूर कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत.
एक दोन तीन कहाण्या सांगा बरं मला
एक प्रतिष्ठित नागरिक आहेत त्यात, त्याचे जवळजवळ एक कोट रुपये एक कोट रुपये गेलेले आहेत कुर्डवाडी.
ह्या चक्रीमध्ये.
हा, एक कोट रुपये. एक प्रतिष्ठित नागरिक आहेत कुर्डवाडीतले सगळ्यात मोठे.
एक मिनिट, काय होणार आता शेंडेने ही कहाणी सांगितली तर गावाला प्रतिष्ठा असते आणि अशा घटनेमध्ये तर ती निश्चित खोटी प्रतिष्ठा असते, कारण आपण फसवलो गेलेलो असतो, पैसे तर गेलेलेच असतात आणि पुन्हा फसवलो गेलो ही भावना आणि पुन्हा बदनामी होईल या भीतीपोटी काही लोक शेंडेंनाच नावं ठेवतील की तुम्ही आपल्या गावातली माहिती कशी सांगितली. माझं मत आहे की त्यांनी फार उत्तम केलं, त्यांनी महाराष्ट्राला जागृत करण्याचा प्रयत्न केला आहे की कुर्डवाडीसारख्या शहरामध्ये हे सगळं सुरू आहे आणि ते सात आठशे लोक फसलेली आहेत, आहे ना.
सहज शंभर टक्के.
ती एक कहाणी तुम्ही सांगितली, एका प्रतिष्ठित माणसाची सांगितली, अजून एखादी दुसरी सांगा वर.
भरपूर आहेत, काही शेतकरी आहेत, काही दूध, आता मी दुधाचा व्यवसाय करतो, अनेक दूध उत्पादक दहा दिवसाची पगार झालेले निम्म्या अर्धे पैसे ह्याच्यावर घालवलेले असतात.
हम्म.
अनेकांना विनंती केली, अरे खेळू नवं येत नसतात पैसे, पण ते राहत नाही, त्यांना खेळतातच. दहा दिवसाची काय काय दूध उत्पादक आहेत, दहा दिवसाची पगार पूर्ण दहा दिवस कष्ट केलेली पगार पाच मिनिटात घालवलेले लोक आहेत.
बापरे,
पूर्ण अख्खं घर घरी राबतंय. दहा दिवसाची पगार ह्याच्या नावावर ती पाच मिनिटात त्यांनी खातं रिकामं केलेलं आहे.
हे कधीपासून शेंडे सुरू झाले?
जवळजवळ हे दोन वर्ष झालं कुर्डवाडी शहरात ही चालू आहे ह्याच्यावर.
भयानक आहे हो.
हा, माहिती आहे ना, सगळ्याला माहिती आहे.
पोलिसांना माहीत नाही का?
आणि ऑनलाईन असल्यामुळे कळत नाही याचं का असं कुठं दुकान नाही, काय नाही, मोबाईलवर खेळायचे, ज्यांच्याकडे खेळायचे त्याच्या खात्यात बॅलन्स टाकायचा, ते ऑलरेडी आपल्याला पैसे दिले की ते बॅलन्स सोडतंय खेळायसाठी. त्यामुळे कुणी बॅलन्स सोडला, कुणी पैसे टाकले ती कळत नाही, हसल्यावरच कळते त्याचे पैसे गेले.
त्यांना एक द्या, ते माईक द्या जरा. तुम्ही सांगा बरं मला दोन कहाण्या तुम्हाला माहिती असल्या, वर धरा जरा, नाव नको कोणाचं घ्यायचं आपल्याला, तुम्हाला माहिती असलेली दोन कहाणी मला थोडे वर.
अशाच तीन चार कहाण्या आहेत.
हां
रिटायरमेंटचे आलेले पैसे वडिलांचे घालवलेले
रिटायरमेंट किती गेले ते?
साधारण प्रत्येकाचे पंधरा वीस पंधरा वीस लाख रुपये असे घालवले.
ही कधीची गोष्ट आहे?
हे एक दोन ह्याच्या तीन चार वर्षाची गोष्ट आहे. ऑनलाईन असे भरपूर किस्से आहेत.
हां, ही एक झाली. दुसरी मग कुणी आत्महत्या केली का?
आत्महत्या करायचा प्रयत्न केला होता एक जणांनी, त्यांना त्याच्या पप्पांनी त्यातून बाहेर पण काढलं होतं.
हां हां,
दुसऱ्यांदा परत ते त्याच मार्गाला त्याच मार्गाला गेला आणि प्रयत्न केला, दोन्ही पाय गेले.
त्याचा दर अडकला. बापरे, कोणाला हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागलं असं आहे का?
हॉस्पिटलला भरती नाही, पण असं बाहेर प्रकरण येत नाहीत इज्जतीसाठी
या बरोबर आहे.
सांगत नाही.
तर एक ह्यांनी मला फार हे जरा पकडा, तुम्ही मला माळकरी दिसता, तुम्ही वारकरीची एक कहाणी सांगितली मला, ती काय कहाणी?
वारकरी नाही, एक आमच्या जवळच्या पाहुण्यांचं आहे की मुलगा काय होतंय की मोबाईल खेळतंय, माणसाला वाटतं की आता लहान मुलगा सुद्धा रडायला लागतंय, मोबाईल धर रे बाबा आणि खेळ, आणि ती काय करतोय, हा ती तो काय करतोय हे लक्षच देत नाहीत.
हां, ती चूक आहे पालकांची. तुम्ही मुलांना दोन कानफटावून त्यांच्या हातातला मोबाईल काढून घेतला पाहिजे, मग ते होत नाही. हां, हम्म हम्म
आणि ज्या टायमाला तू चक्रव्यूहात अडकत जातो, फोनपे आलेला आहे, फोनपेच्या खाली आता ती सिस्टीम म्हणजे अपडेट होतं का, सगळं अपडेट झालं आहे, ते आम्हाला कळत नाही. आणि पण ती खालच्या गेम आहेत का ते एक ॲक्युरेट एकदम आहे त्या ठिकाणी आहे, बाकी सगळं अपडेट केलं त्यांनी, पण ते खालचे जे गेम आले ते आहे असे आहेत, त्याच्यामुळं माणसाला लगेच ते सापडतंय.
हम्म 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 ते काय झालं तुमच्या पाहुण्याचं?
आणि पाहुण्याने त्या मुलाने रात्रभर ती गेम खेळायचा आणि त्या पंधरा वीस वीस तीस लाख लय झालं अठरा ते वीसच्या दरम्यान असेल, त्यांनी जवळजवळ तीस तीस एक लाख रुपये घालवले.
हां, कि किती वय आहे मुलाचं? बापरे.
घालवल्यानंतर वडिलांना म्हणलं असं असं आहे, वडील म्हणले माझे प्रॉव्हिडंट फंड जरी दिला, कारण मी घरासाठी कर्ज काढलेलं आहे, माझं होऊ शकत नाही. मग म्हणले जमीन विका म्हणला म्हणला वडिलांना. तर वडील म्हणले अरे जमीन विकल्यावर आपलं भागायचं कसं, म्हणून मी पाहिजे का जमीन पाहिजे हे मला सांग.
हम्म जमीन पाहिजे. हम्म हम्म
मग शेवटी वडिलांनी पर्याय काढला, जमीन विकली आणि जे काय लोकांकडनं पैसे घेतले होते ते सारून.
ती त्यांना व्याजानंच घेतले असणार पैसे, असं कोण देणार आहे?
हां हां व्याजानेच ना.
किती रुपये टक्क्यांनी?
आता इथं चालतंय की ते पाच रुपये पाच रुपये ते दहा रुपयाच्या दरम्यान चालतंय असं खेळासाठी.
दहा रुपये. पण अठरा वर्षाच्या पोराला व्याजानं पैसे देणारे त्यांना तरी अक्कल पाहिजे की आपण कुणाला व्याजाने पैसे देतो.
हम्म. काय करा ना, पैसे वाढवून मिळतात ना, त्यांना काय घेणं देणार ना.
हां,
आणि ही जे जुगाराच्या ह्याच्यामध्ये आहेत ना, ते एक म्हणतात दोन नंबरमध्ये पण एक विश्वास असतो. इकडचे लोकांचे पैसे देणार ना, पण जुगाराचे माणसं बरोबर नेऊन त्याचं व्याज देऊन.
कारण ते इब्रतीला भेटतात ना सगळेजण.
हा
ही झाला एक किस्सा.
हा
दुसरा, किती जमीन विकली तुमच्या पाहुण्यांवर?
हा
जमीन किती विकली पाहुण्यानं तुमच्या?
मला वाटतं एक दीड पाऊन दोन एकर विकली त्यांनी.
काय भावाने विकली? तुमच्याकडे जमिनी मिळत नाही, सगळं पाण्याचं क्षेत्र आहे, ऊस एवढा चांगला आहे.
थोडं थोडं ड्राय एरियात होतं त्याने, त्यामुळे त्यांनी विकलं.
बरं ठीक आहे, बरं ही झालं एक. अजून
हा, तर एवढाच एक किस्सा मला माहिती आहे, दुसरं काय.
ठीक. आता मी अगदी शेवटची हात जोडून विनंती, माझ्याकडनं नाही मी त्याच्याकडनं घेणार आहे. हे जरा लाव जरा मित्रा.
आता मला तू महाराष्ट्राला सांग, तुझं काय म्हणणं आहे? जे आता ह्या चक्री खेळात अडकलेले आहेत त्यांना तू काय सांगशील?
चक्री खेळात इथून पुढे तर कोणी खेळू नये, काय येत नाही तर पैसे कोणाला सुद्धा. ते हरते ते सारखं टाकलं एवढं तर आपण जातात नाही. आ आम्हीच धावतात पण ती काय पैसे येत नाही. माझं असंच पहिलं थोडं गेलं तर पहिलं गेलेलं निघत्या निघत्याने हिशोबाने माझं ब्याऐंशी त्र्याऐंशी लाख रुपये गेले, काय मला आलं नाही ते पैसे.
जे एजंट पकडले गेले त्यांच्याकडनं पैसे येतील असं तुला वाटतं का?
हां, काय माहिती आता त्यांचं काय.
माय, तुझं काय म्हणणं आहे?
माझं काय म्हणणं नाही, चक्रीवाली सगळी बंद करावी, म्हणजे कोण खेळतंय एजंट ती सापडावी आणि आम्हाला पण काहीतरी फायदा व्हावा थोडाफार. ती जमीन आमची गेली तेवढी तरी सुटावी आहे एवढी आम्ही लिहून पण दिलेली आहे. आणि ती लिहून विकलेली विकली ती विकलीच पण आणि तीन एकर लिहून दिलेली आहे दुसऱ्याला.
नाही, आता ही विकली का लिहून दिली आहे? ती कशासाठी लिहून दिली?
ही काही खेळच करायसाठी.
नाही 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 थांबा. आधी तीन एकर विकली, ती दुसरी पुन्हा लिहून दिली, म्हणजे सहा एकर खरं आहे का?
हा हा दुसरी लिहून दिली. हा खरंय.
आणि ती केवढ्यात लिहून दिली?
किती दहा दहा लाख घेतलं असेल, किती घेतलं ह्यांनी काय माहिती आम्हाला तर काय.
नाही, मी तू छप्पनचा आकडा जे सांगितला ते शेत विक्रीतला आणि पुन्हा लिहून दिल्या पैशाचा बॅग.
हा हा लिहून दिलेला वेगळा आहे.
हां,
मग आमच्या बस शिल्लक आता काय म्हणजे एवढं काय राहिलंच नाही ना.
हा बचत गटाचा हप्ता भराय पैसे नाही आता.
बचत गटाचा हप्ता आठवड्याला वीस वीस हजार येतो. माझ्या एकटीच्या नावावर महिन्याला वीस हजार जाणं आहे, मग कामाला जाऊन गेल्याशिवाय भागात.
म्हणजे तुम्ही चक्री ह्याच्यासाठी जमीन बी विकली, बचत गटाचे बी पैसे काढले, हा दुसरे व्याजाने बी काढले, बरोबर, गायी बी गेल्या, अजून काय काय गेलंय?
हा हा हम्म सगळंच गेलं.
ट्रॅक
ट्रॅक्टर होता, ट्रॅक्टर पण नाही आता.
ट्रॅक्टर बी विकले का त्या? नाही नाही, खरं सांगा.
ट्रॅक्टर ट्रॅक्टरवर लोन काढलं आहे
लोन काढलेलं त्याचा हप्ता.
लोन काढलंय ते ह्याच्यासाठीच.
यासाठी
हम्म
किती काढलं लोन ट्रॅक्टरचं?
दोन लाख वीस हजार.
हां, आता हे ट्रॅक्टर लोन काढलं. अजून सोनं काय होतं का घरी?
सोनं होते ठेवलं
सोनं ठेवलंय की सगळं,
किती?
दोन तीन तोळ आहे.
ती बी ह्याच्यासाठीच.
हा
कुठल्या बँकेत सोडलं ठेवलं?
आपलं खाजगी सोनाराकडे ठेवलं.
कुठं सोनारच आहे तिथं ह्यांनीच नेऊन आता हे आणायचंय ते आणायचंय, ट्रॅक्टरला कुठं फण आणायचा, नांगर आणायचा असं म्हणून आमच्याकडनं नेलं ना. आम्हाला काय माहिती असं करतंय म्हणून, म्हणजे एवढं डोक्यातच आलं नाही ना. आणि सगळं बघते तर मालक म्हणूनच.
आपण एवढा वेळ मोबाईल खेळतो म्हणल्यावर आपल्याला कधी संशय नाही का आला?
नाही नाही आला असं करल असंच वाटत नाही ना. काय पेतय का काय करतंय का काय असं वाटलं नाही.
व्यसन कुठलं नाही त्याला, फक्त मोबाईलचं व्यसन आहे.
कुठलं काय सुद्धा व्यसन नाही, फक्त मोबाईलचं व्यसन लागलं.
आणि किती वेळ रात्रभर किती वेळ खेळायचा?
आम्ही कशाला बघतोय हो आता.
नाही नाही नाही, ज्या वेळेला मोबाईल त्याच्या हातात असायचा, दिवसभर हातात का मोबाईल?
हम्म हम्म दिवसभर इकडं जातोय ते असं संशय येईल असं वागलंच नाही ना माणूस, त्याच्यामुळे विषयच नाही की.
हे सोनं सोडून अजून काही दिलंय का बाई?
आणि सोनं सोडून सोनं पण दिलंय सगळं काय म्हणजे तेवढं सांगते की लिहून पण दिलंय शेतकरी.
थांब तुम्ही इथे. अत्यंत धक्कादायक आहे हे सगळं आणि महाराष्ट्रानं वेळीच जागं व्हावं असं हे चित्र आहे. भिस भेसूर आहे हे चित्र, कारण आता हे दोन वर्षातलं कुर्डवाडीतलं प्रकरण हे पश्चिम महाराष्ट्रातल्या आणखी किती गावात आहे का? मी अनेक गावाच्या पारावर बघतो, हल्ली मुलं ते बसतात चार पाच जण, ते काहीतरी वेगळाच खेळ आहे अजून एक. हा,
लुडो.
पबजी.
लुडो, लुडो आहे, पबजी आहे, है ना, आणि आता हा चक्री आहे. ह्याच्याकडे ते बारा खेळाची नावं तर माहिती आहेत का तुला? कोणती कोणती खेळायची खेळ हे खेळतायत पोरं?
बारा नाही, तेच नाही, एवढे मी फक्त फक्त एवढेच मला माहीत होते.
नाही तुला माहिती असलेली नावं सांग बरं.
तरी आता हे पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिल्यामुळे उघड तर झालं, नाहीतर ही गुपित कोणाला कळू नये म्हणून अनेक युवक ह्यात अडकले,
हा, राईट. त्यांनी सांगितलं की पोलीस स्टेशनला यांनी कंप्लेंट दिल्यामुळं ॲटलिस्ट हा गुन्हा तरी उघडकीस आला आहे. आता ह्या गुन्ह्यामध्ये चौघांना अटक केली आहे. पुढच्या गोष्टीबद्दलची आणखी कारवाई पोलिसाकडनं होणं अपेक्षित आहे. आपण बघूया की यात पोलीस काय करतात. मला जेवढा याचा पाठपुरावा करणं शक्य आहे तेवढा आम्ही जरूर करू. पण तुम्हाला पुन्हा तीच विनंती, तुमच्या घरातला छोट्यात छोटा पाल्य किंवा मोठा मनुष्य हा अशा पद्धतीनं सतत मोबाईलवरती स्वाईप करत असेल आणि व्हिडिओ गेम खेळत असेल तर प्रसंगी त्याला कानफटवा, कारण हे जे ह्या कुटुंबाचं दुःख आहे त्यालाही त्याच्या डोळ्यात मला दिसतंय की त्याच्या डोळ्यात अश्रूच आहेत, पण तो गुन्हा घडल्यानंतरच्या पश्चातापाचे ते अश्रू आहेत. मी गुन्हा म्हणणार नाही, कृत्य घडल्यानंतरच्या पश्चातापाचे अश्रू आहेत आणि त्या कुटुंबाला आता आयुष्यभर ते भोगावं लागणार आहे.
पिढी बर्बाद झाली.
पिढी बर्बाद झालेली आहे. थांबूया आपण इथे. हे ह्या व्हिडिओबद्दल तुमचं जे मत आहे ना, ह्या कमेंट बॉक्समध्ये टाका आणि हे व्हिडिओ घराघरामध्ये जाऊ. धन्यवाद. थांबूया. हम्म.